2025 या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये 5 राशींसाठी असणारे लक्ष्मी नारायण योग अर्थात माता महालक्ष्मीची कृपा त्यांच्यावर होणारे, त्यांना यश मिळणारे, धनलाभ होणारे, पैसा त्यांच्या घरामध्ये येणार आहे. पण कोणत्या आहेत अशा 5 राशी आणि असं काय घडणार आहे 2025 मध्ये, कोणत्या प्रकारचा लाभ या राशींना मिळणार आहे, चला जाणून घेऊया. आपण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, नवीन वर्ष सुरू होणार म्हटल्यावर प्रत्येकाच्याच आशा उंचावलेल्या आहेत, बरोबर? मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी नक्की काहीतरी नवीन घडेल अशी आशा प्रत्येकाला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 या वर्षाच्या पहिल्या टप्प्यामध्ये 5 राशींना लक्ष्मीनारायण योगाचा लाभ होणार आहे, यशाचं घबाड मिळणार आहे असं भाकीत ज्योतिष तज्ज्ञांनी वर्तवलंय. मग त्या राशी कोणत्या आहेत सांगते ऐका. लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे मिथुन रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे वृश्चिक रास आणि पाचवी रास आहे मीन रास. आता या 5 राशींना नक्की लाभ कशा प्रकारचा होणार आहे ते एक एक करून जाणून घेऊया. पण सगळ्यात आधी हा लाभ कशाचा असणार आहे तेही जाणून घेऊ. नवीन वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये बुध आणि शुक्राचा संयोग होणार असल्याने लक्ष्मी नारायण योग तयार होतोय. लक्ष्मी नारायण योगाच्या प्रभावामुळेच या 5 राशींना जबरदस्त लाभ मिळणार आहे. या राशींवर महालक्ष्मीची विशेष कृपा होणार आहे, यांची सर्व कामं सहज पार पडणार आहेत. सगळ्यात आधी बोलूया मिथुन राशीबद्दल. वर्ष 2025 मध्ये तयार होत असलेला लक्ष्मीनारायण योग हा मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. नवीन वर्ष तुमच्यासाठी अनेक सकारात्मक बदल घेऊन येईल आणि 2024 मध्ये राहिलेली अपूर्ण कामं सुद्धा हे वर्ष पूर्ण करेल. स्वतःच्या मालकीचं घर, मालमत्ता यामध्ये गुंतवणूक केली जाईल, ज्याचा भविष्यात लाभ होईल. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना करिअरमध्ये प्रगतीसाठी चांगल्या संधी सुद्धा मिळते. कौटुंबिक जीवनही चांगले राहील आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देतील. मित्रांनो, मिथुन राशीसाठी 2025 हे वर्ष आर्थिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या किंवा आरोग्याच्या दृष्टीने कसं असणार आहे हे तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या lokmatbhakti चॅनलवर त्या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ आहे फक्त मिथुन राशीचा, तो नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता वळूया पुढच्या राशीकडे. पुढची रास आहे कर्क रास. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे कर्क राशीच्या लोकांना 2025 मध्ये पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदेल. आयुष्याच्या प्रत्येक पावलावर नशीब तुमच्या सोबत आहे असं वाटेल, ज्यामुळे तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सुद्धा प्रगती घडून येईल. नवीन वर्षात चालू असलेल्या समस्यांपासून तुम्हाला दिलासा मिळेलच, तुमचा आनंदही वाढेल. तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमची इच्छा नवीन वर्षात पूर्ण होऊ शकते. याशिवाय घरामध्ये काही शुभ घटना घडण्याचीही शक्यता आहे. या कालावधीत आपण मित्र आणि प्रियजनांसह अविस्मरणीय अशा सहलीचा आनंद घेताना सुद्धा दिसाल.
मंडळी, तुम्हाला सुद्धा कर्क राशीचं सविस्तर rashibhavishya 2025 जाणून घ्यायचं असेल तर त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की मिळेल. कन्या रास. वर्ष 2025 मध्ये लक्ष्मीनारायण योगाचा शुभ प्रभाव कन्या राशीच्या लोकांवरही दिसणार आहे आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहे. कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून चांगला मोबदला मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला घर किंवा वाहन घ्यायचं असेल तर तुमची इच्छा पूर्ण होताना दिसेल. नोकरी शोधणाऱ्यांसाठी करिअर उंचीवर जाईल, चांगली प्रगती होईल. लक्ष्मीच्या कृपेने पैशांमुळे रखडलेली कामं 2025 मध्ये पूर्णत्वाकडे जाण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या आरोग्याची काळजी वाटत असेल तर ती चिंता दूर होईल आणि तुम्हाला उत्साही वाटेल. आता वळूया वृश्चिक राशीकडे. 2025 मध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मीनारायण राजयोगाचा लाभ हा वृश्चिक राशीला सुद्धा होणार आहे. या राशीच्या लोकांना पैसे कमवण्याचे नवीन मार्ग मिळतील. इतकंच नाही तर पैशांची चांगली बचत सुद्धा होऊ शकेल. व्यावसायिक नवीन वर्षामध्ये त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांसाठी एक मजबूत प्रतिस्पर्धी म्हणून उदयास येतील. अर्थात काय, व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा हे वर्ष चांगलं असणार आहे. नवीन कल्पनांवर काम करायला तुम्हाला आवडेल, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाच्या वाढीस मदत होईल. एकंदरीतच वृश्चिक राशीच्या लोकांची चांगली प्रगती होईल. नोकरदार लोकांचं नवीन वर्षामध्ये अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चांगलं पटेल, चांगले संबंध प्रस्थापित होतील. करिअरच्या प्रगतीसाठी सुवर्ण संधी तुम्हाला 2025 मध्ये मिळेल. नवीन वर्षामध्ये शुभयोगाच्या प्रभावामुळे तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल आणि तुम्हाला अनेक खास लोकांशी संवाद साधायला मिळेल. तुम्हाला वेळोवेळी लाभ मिळताना दिसतील. आता वळूया लाभ होणाऱ्या शेवटच्या राशीकडे, अर्थात min rashi कडे. min राशीच्या लोकांना सुद्धा लक्ष्मीनारायण योगाचा चांगला लाभ होताना दिसणार आहे. नवीन वर्ष 2025 मध्ये तुमचा कल धार्मिक कार्याकडे असेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह तुम्ही तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या कामाचा पुरेपूर आनंद घ्याल, ज्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. या कालावधीत तुम्हाला एखाद्या सरकारी योजनेचा लाभसुद्धा मिळताना दिसेल किंवा कुटुंबातील सदस्याला सरकारी नोकरीही मिळू शकते. नवविवाहित लोकांच्या घरी नवीन पाहुणा येण्याची शक्यता आहे, तर अविवाहितांसाठी चांगलं स्थळ सुद्धा येऊ शकतं. एकंदरीतच min राशीसाठी सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात धमाकेदार होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, min राशीबद्दल तुम्हाला सविस्तर rashibhavishya 2025 जाणून घ्यायचं असेल, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, त्याचबरोबर कौटुंबिकदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्टीने कसं असणार आहे 2025 हे वर्ष तुमच्यासाठी, तर डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करा. त्यामध्ये तुम्हाला नक्कीच संपूर्ण व्हिडिओची लिंक मिळेल आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वच राशीच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.